मित्रांनो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची राजकीय कारकीर्द व त्यांचं मुख्यमंत्री पद हे शेवटच्या घटका मोजत आहे असं म्हटलं तर अजिबात वावगं ठरणार नाही. त्याला कारण असं आहे मित्रांनो की आपल्या सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये सर्वांना उत्सुकता आहे की नवीन सत्ता नक्की कोणाची येणार. आणि लोकसभा निवडणूक निकालावर जर थोडीशी नजर टाकली तर लक्षात येतं की महाविकास आघाडीचं पारडं हे महायुतीपेक्षा बरचसं जड आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये एक वेळी कोणाच्याही ध्यानीमनी नसताना एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले होते. त्या दिवशीचा सर्व घटनाक्रम आपल्या सर्वांना आठवतो. आणि मग महत्त्वाचे 4 प्रश्न आहेत आणि त्यावेळचे 2 मुद्दे सांगून हा व्हिडिओ संपवतो. मग त्यामधील सगळ्यात पहिला महत्त्वाचा प्रश्न हा आहे की एकनाथ शिंदे हे स्वतःच्या बळावर बहुमत मिळवणार आहेत का? याचं उत्तर माझ्या मते नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं की शिंदेंचे हे शेवटच्या घटका मोजत आहे. यामध्ये दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की महायुतीमध्ये जे 3 पक्ष आहेत त्यामध्ये भाजपा, शिंदे गट आणि अजित पवार गट, या तिघांमध्ये एकनाथ शिंदे हे मोठा भाऊ ठरणार आहेत का? तर याचं उत्तर देखील नाहीच आहे. मग त्यामुळं मला असं वाटतं की शिंदे शेवटच्या घटका मोजत आहेत. मग यामध्ये तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की भाजपा दुसऱ्यांदा एकनाथ शिंदे यांना पाठिंबा देऊन मुख्यमंत्री बनवणार आहे का? आणि याचं उत्तर मागील 4-5 दिवसातल्या जर भाजपांच्या बाईट पाहिल्या, खास करून गिरीश महाजन आणि त्याला दिलेला दुसऱ्या एका भाजपाईचा दुजोरा, की ते सर्वजण म्हणतायत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेले आम्हाला पाहायला आवडतील, जनतेच्या मनात तेच आहे. मग अशा सर्व परिस्थितीमध्ये भाजपा दुसऱ्यांदा कमी जागा मिळाल्यावर देखील एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री बनवणार आहेत का? मोठं प्रश्नचिन्ह आहे. आणि मला तर त्याचं उत्तर नाही असंच वाटतं. त्यामुळं मला असं वाटतं ते शेवटच्या घटका मोजत आहेत. यामध्ये चौथा शेवटचा महत्त्वाचा मुद्दा असा की महायुतीला बहुमत मिळणार आहे का? मग आता ह्या जे विधानसभा निवडणुका होणार आहेत महाविकास आघाडी विरुद्ध महायुती, यामध्ये खरंच महायुतीला बहुमत मिळणार आहे का? तर माझं उत्तर आहे नाही. 100च्या आत बाहेर 90 ते 110च्या दरम्यान महायुती ही तिन्ही मिळून म्हणजे भाजपा, एकनाथ शिंदे आणि अजित पवार असे तिघं मिळून राहणार आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
आणि मग हे चार महत्वाचे मुद्दे आहेत की ज्यामुळं मला असं वाटतं की एकनाथ शिंदेंची राजकीय कारकीर्द आणि मुख्यमंत्रीपद तर हे दोन्हीही शेवटच्या घटका मोजत आहेत. मग तुम्हाला असं वाटेल की मुख्यमंत्रीपद तर जाईल, परंतु मग राजकीय कारकीर्द कशी घटका मोजल? तर ते थोडे 2 मिनिटांमध्ये सांगतो आणि मग हा व्हिडिओ संपवतो. मग आपल्या सर्वांना थोडीशी नजर टाकावी लागेल की एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री का आणि कसं बनवलं होतं. मग साधारण 2.5 वर्षापूर्वी जेव्हा शिवसेनेमध्ये ED, CBI, income टॅक्सच्या माध्यमामधून मोदी शहांनी फूट पाडली, देवेंद्र फडणवीस यांनी रात्रीच्या हुडी घातल्या, इकडं एकनाथ शिंदेंना भेटायला गेले आणि ते सर्व कटकारस्थानं करून जेव्हा ते आमदार मग सुरत, गुवाहाटी, गोवा करून महाराष्ट्रामध्ये आले आणि त्याचवेळी उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. त्यावेळी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंसोबत भाजपने चाली खेळल्या, ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे यांच्या आजारपणाचा लाभ उठवला, ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे यांच्या पक्षात उभी फूट पाडली, ज्या पद्धतीने शिवसेना हा पक्ष चोरला, ज्या पद्धतीने धनुष्यबाण हे चिन्ह चोरलं आणि ह्या सर्व गोष्टींमुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या विषयी सहानुभूतीची लाट 2.5 वर्षापूर्वी जी सुरू झालेली आहे ती लोकसभेत देखील दिसली आणि विधानसभेला देखील दिसेल. आणि मग या लाटेचा धसका घेऊन मोदी शहांनी ऐनवेळी एकनाथ शिंदे यांचं नाव पुढं केलं असावं असा माझा अंदाज आहे. यामध्ये दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता की पक्षांतर्गत कुरघोड्या देखील यांच्या चलत असतात आणि मग भाजपत देखील अंतर्गत संघर्ष आहे. नरेंद्र मोदींनंतर कोण? मग यासाठी एक सुप्त स्पर्धा, कट शहाचं, शहा कट शहाचं राजकारण, अमित शहा, योगी आदित्यनाथ, इकडं देवेंद्र फडणवीस, इकडे नितीन गडकरी, तिकडे शिवराज सिंह चौहान, असे अनेक मोठे मोठे नेते मोदींनंतर कोण यासाठी मोर्चे बांधणी करून बसलेले आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस यांचा जो मी पुन्हा येईनचा माज आहे, माज होता, आत्ता देखील असावा, तर तो जो निवडणुकीच्या आधी त्यांनी दाखवला होता तर तो माज देखील शीर्ष नेतृत्वाला म्हणजे मोदी शहांना जिरवायचा असावा. तो जो अहंकार आहे, तो जो मीपणा आहे, कारण शहांना कुठंतरी अनसेक्युर्ड तिकडं फील होत असावं. आणि मग एक एक राज्यामधील त्यांचे पंख वरती येणाऱ्या नेत्यांचे कापण्याचं काम वरूनच सुरू असतं. आणि मग फडणवीसांचे पंख कापायचे होते, फडणवीसांचा अहंकार जिरवायचा होता, फडणवीसांचा माज जिरवायचा होता. आणि मग अशा परिस्थितीमध्ये ज्या दिवशी एकनाथ शिंदेंचं नाव घोषित झालं त्या दिवशीचं देवेंद्र फडणवीसांची पत्रकार परिषद, त्यांनी घेतलेला निर्णय की मी मंत्रिमंडळात नसेल, आणि मग काही वेळाने एक दोन फोनवर त्यांना झापण्यात आलं असं सूत्रांकडून कळतं, आणि मग नंतर ते पुन्हा सत्तेत सहभागी झाले. मग तो जो घटनाक्रम पाहिला तर अनिच्छेने देवेंद्र फडणवीस सत्तेत सहभागी झाले होते. त्यांना स्वतःलाच मुख्यमंत्री बनायचं होतं आणि मग एकीकडं उद्धव ठाकरेंची सहानुभूती कमी करणं आणि दुसरीकडं देवेंद्र फडणवीस यांचा माज जिरवणं, अशा दोन गोष्टींसाठी एकनाथ शिंदे यांचं नाव पुढं आलं असावं आणि मग त्यांनाच पाठिंबा देऊन मग मोदी शहांनी बस म्हणलं की बसणार, उठ म्हणलं की उठणार, म्हणजे अशा पद्धतीचे लोक हे मोदी शहांना आवडतात. आणि मग एकनाथ शिंदे दिल्ली शहरासमोर उठबशा काढत असावेत आणि मग त्यामुळं त्यांची कृपादृष्टी दिल्ली शहराची एकनाथ शिंदेंवर असावी, मग त्यामुळं ते मुख्यमंत्रीपदी 2.5 वर्ष टिकून राहिले. आणि मग आता त्यांचं मुख्यमंत्री पद गेल्यानंतर राजकीय कारकीर्द नक्की कशी संपणार, तर विरोधी पक्षात नेते नक्की कसे टिकवून ठेवायचे, लोकप्रतिनिधी कसे टिकवून ठेवायचे याचा अजिबात अनुभव शीर्ष नेता म्हणून एकनाथ शिंदेंना नाही. आणि आत्ताचे नेते जर बघितलं, पूर्वी निष्ठा ही राजकारणात महत्वाची असायची, परंतु आत्ताचे नेते जर बघितलं ज्या पद्धतीने नारायण राणे, नितेश राणे, सुरुवातीला शिवसेना, पुन्हा काँग्रेस, पुन्हा स्वाभिमानी पक्ष, पुन्हा भाजप, असे चक्कर मारणारे नेते जे असतात, मग निष्ठा अशी दाखवायची की बिंबीच्या देठापासून ओरडायचे, म्हणजे असे सध्या नेते तयार झालेले आहेत. मग सकाळी एका पक्षात, दुपारी एका पक्षात, संध्याकाळी तिसऱ्याच पक्षात. आणि मग हे यांच्या निष्ठा पाहिल्यानंतर मग एकनाथ शिंदेंनी ज्या पद्धतीने पक्षफोडीसाठी काम केलं त्यांच्याकडूनच प्रेरणा घेऊन त्यांच्या हाताखालचे आमदार असतील किंवा इतर लोकप्रतिनिधी असतील किंवा पदाधिकारी असतील, हे उद्या जर पक्षांतर करून अन्य पक्षात जर गेले तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. आणि मग महाविकास आघाडीची सत्ता आल्यानंतर मग विरोधी पक्षामध्ये खरंच त्यांना दम निघल का? मग एकनाथ शिंदेसोबत शिल्लक कोण राहतील? तर मग भावना गवळी, प्रताप सरनाईक, रवींद्र वायकर, म्हणजे किरीट सोमय्या यांनी जेवढ्यांच्या फायली उघडल्या होत्या आणि जे जेलमध्ये जाणार असं सांगितलं होतं ते सगळेजण एकनाथ शिंदे सोबत तसेच राहतील, कारण त्यांचे हात दगडाखाली गुंतलेले जोपर्यंत केंद्रात मोदीचं सरकार आहे तोपर्यंत. आणि अशी एक शक्यता आहे की हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या नंतर महाराष्ट्र आणि झारखंडच्या निवडणुका होतील आणि या चारपैकी चारही राज्य भाजप हरवलं असं माझं मत आहे. परंतु 3 जरी राज्य भाजप हारलं तर मग मात्र केंद्रातलं मोदी सरकार हे पडू शकतं आणि केंद्रातलं मोदी सरकार पडलं की महाराष्ट्रामधील शिंदे गटही संपून जाईल आणि अजित पवार गट देखील संपून जाईल. तो तसा आत्ताच अर्धा झालाय. तर या सगळ्या मुद्द्यांमुळं मला असं वाटतं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या राजकीय कारकीर्द आणि मुख्यमंत्री पद ह्या दोन्ही गोष्टी शेवटच्या घटका मोजत आहेत. मित्रांनो, मी मांडलेले मुद्दे आणि मी सांगितलेल्या गोष्टी याबाबत तुमचं नक्की काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.